प्रत्येक घरोघरी जाऊन पत्रक वाटण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे आता बघितलं ते शंभर सव्वाशे लोक त्या ठिकाणी पत्रक घराघरात जाऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत अशा प्रकारे सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी असल्याकारण कालच कचोरे साहेबांच्या ऑफिसला सुद्धा बैठक झालेली तिथेही सगळं नियोजन ठरलेलं आहे त्या दृष्टीकोनातून निश्चितच कुठील पत्रांना या नपाठ मतदारसंघात फार मोठी आघाडी मिळेल जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण विकास काम केलेले विकास कामांचा फायदा आपल्या निश्चितच आज मुरबाड तालुक्यामध्ये अनेक विकास कामं का त्या ठिकाणी झालेली आहेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावागावमध्ये कार्यालय असेल स्मशानभूमी असतील अंतर्गतग्रस्त असतील पाणीपुरवठा योजना असतील शाळागृह असतील अंगणवाड्या असतील अशा प्रकारच्या अनेक विकास कामांना त्या ठिकाणी झाले आणि मला ती पाच वर्षे संधी मिळाली पुढच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मला तिकडे नोकरीच दिलेली दिले दिले। त्यामुळे मुबाड तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कामं मला या ठिकाणी आणता येईल आणि त्याचा निश्चितच फायदा माझ्या उमेदवाराला या ठिकाणी मागील आपले वडील आदरणीय पवारसाहेब उभे होते त्यावेळी समोर हे होते आपले राजाराम सळवेसाहेब होते त्यावेळेस एक फॅक्टर चालू होता कुणबी फॅक्टर आता सध्या या दोन दोन उमेदवार आघाडी आहेत आणि एक निलेश कुणबी समोर असेल तुम्हाला वाटतं यावेळेस कुणबी फॅक्टर चालू शकतो नाही मुरबाडचं राजकारण समाजावरती कधीच फिरलेलं नाही सुद्धा साळवी साहेब होते तरी सुद्धा जी आज जी गावं आहेत तिथेही साहेबांना आपल्या पवारसाहेबांना चांगल्या पद्धतीचं मतदान झालं होतं माझ्यासमोर त्यावेळेस राजेश पाटील उमेदवार होते तरी सुद्धा कोरावळे असेल नंतर गोरगाव असेल मानिवली असेल ही माझ्या गटातली जी गावं होती इथं सुद्धा मला चांगल्या पद्धतीने मतदान झालं होतं भोरगावला तर त्या ठिकाणी मला मताधिक्य मिळालेलं होतं एकशे छत्तीस मतं मला जास्त मिळाली होती त्यामुळे या तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर समाजावर मतदान काही त्या ठिकाणी जात नाही विकासावर रोजच्या संबंधावर आणि आपल्या कर्तृत्वावर त्या ठिकाणी मतदान होत असते मला या ठिकाणी निश्चितच वाटतं का या मुरबाड तालुक्यामध्ये कपिल पाटील यांना फार मोठी आघाडी मिळेल कपिल पाटील यांच्या अॅकेटसाठी आपण आपल्या समर्थकांना काय आवाहन करू का मी मध्ये परवा भाषणामध्ये सुद्धा सांगितलं का आम्ही घटक पक्ष शिवसेना जरी असला तरी भाजपपेक्षा दोन पावलं पुढे जाऊन आम्ही कधीच कामाला सुरुवात केलेली ही सुरुवात व्हायच्या परत आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन तालुक्यातल्या आमच्या शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी केलेले त्यामुळे कार्यकर्ते तेव्हापासूनच कामाला लागलेले आणि आता तर दोन दिवसापासून सगळेजण म्हणजे घटक पक्ष असेल सगळे शिवसेना असेल भाजप असेल राष्ट्रवादी गट असेल एलपीआय असेल मनसे असेल कुंभी असेल हे सगळेजण dari tadi dari tadi